चला मित्रांनो, आज आता आपण पॅगोडा एक्सप्लोर करणार आहोत, म्हणजेच की global vipassana pagoda, जो की खूप सुंदर आहे. ही त्याची कलाकृती तुम्ही बघू शकता, म्यानमार सिटीमधली कलाकृती आहे ही.
हॅलो, गुड आफ्टरनून सर्वांना. तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता आज आम्ही चाललोय ग्लोबल विपासना म्हणजेच की पॅगोड्याला चाललोय. आणि आता मी आता बांद्रा टर्मिनसला आलोय आणि आता इथून आम्ही जाणार बोरिवली आणि मग तिथून जाणार पुढे. तर जो काही व्हिडिओ असेल ना तुम्ही कंटिन्यू बघा. आश्चर्यचकित प्लेस आहे आपल्यासाठी, जो की म्यानमार स्ट्रक्चरमध्ये बनवण्यात आला आपल्या इथे. तर आपण जाऊया तिथे, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला आता सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. चला आता मी आणि माझा भाचा चाललोय. हे आहे बांद्रा स्टेशन, जिथून आता आपण जाणार आहोत बोरिवली. हे बघा बोरिवली, आणि त्यानंतर आपण रिक्षामध्ये जाणार गोराईला. हे आहे गोराईचा प्लेस, जिथे आपल्याला भेटेल आता तिकीट. पर पर्सन शंभर रुपये आहे. हा तिकीट काउंटर आहे. जाणं आणि येणं पन्नास पन्नास रुपये, म्हणजे पर पर्सन शंभर रुपये. आणि हा आहे आपला वॉकिंग डिस्टन्स, जो की बोटपर्यंत आपण चालत जातो. आणि हे बघा आपला पॅगोडा इकडे दिसतो लेफ्ट साईडला. आणि अशी बोट येते ज्यासाठी आपल्याला वेटिंग करायला लागते. बोटसाठी थांबलो आहे आम्ही पण. आणि आता बसलो आहे बोटमध्ये आणि इथून चाललो आता. एकदम गार हवा येते, मस्त पॅगोड्याचा व्ह्यू एन्जॉय करायला लागतो, मस्त आहे. चला आता पोहोचलो आपण इथे. चला आता आपण आलो आतमध्ये. हा आहे एंट्रीचा व्ह्यू आणि इथून आपण जाणार आता पुढे. तिकीट चेकिंग केलं जातं आपलं. इथे खाण्यापिण्यासाठी आहे जरा कॅफे वगैरे आहेत, चायनीज फूड वगैरे भेटतो इथे. इकडून चालत येतो आपण. हा राईट साईडला पॅगोडा आणि इथून हा रूट आहे ना जो चालतच जातो आपण स्ट्रेट. इथून स्ट्रेट जाणार आणि मग पुढून आपली एंट्री होणार पॅगोडासाठी. दोन हजार नऊमध्ये हा न्यू स्ट्रक्चर बनवला आहे, एकदम म्यानमार स्ट्रक्चरमध्ये आहे. चला आता फायनल आम्ही मेन रोडच्या इथं आलोय. किती सुंदर आहे बघा पॅगोडा. हा स्ट्रक्चर बघा कसं बनवलं मस्त, म्यानमार सिटी सारखा. चला आता आतमध्ये जाऊयात. हा एक आश्चर्यचकित प्लेस आहे. हे बघा आता सुंदर असा पॅगोडा आपल्या पाठीमागे आहे. चला आता पुढचं आपण आतमध्ये जाऊयात आणि बघूयात बाकीचा व्ह्यू.
भरपूर लोक येतात इथे, टुरिस्ट वगैरे येतात, भरपूर लोक येतात, लोकांची कमीच नसते.
ह्या घंट्याला जेव्हा आपण वाजवतो ना तर बघा किती भारी आवाज येतो, एकदम शांत आणि असा गुंजतो तो आवाज सगळीकडे आणि वाजवण्यात एकदम वेगळा एक्सपिरियन्स येतो. हा बघा पॅगोडा मध्ये येण्यासाठी एंट्री डोर आहे हा, सुंदर असा. त्यानंतर हा बघा इथे हा म्यानमार स्ट्रक्चरमध्ये बनवण्यात आलेला आहे. हा आहे सुंदर पॅगोडा.
इकडे बघा, हा एक दक्षिण पॅगोडा आणि एक उत्तर पॅगोडा असे दोन मिनी पॅगोडा पण आहेत तिथे बघ जवळच. आणि इथे आपल्याला धम्मचक्र बघायला भेटतो आणि त्याच समोर आपल्याला हा पॅगोडाचा व्ह्यू येतो. खूप भारी कलाकृती बनवलेली आहे, छान वाटतं इथे. खूप लोक येतात इथे.
चला आता आतमध्ये आलोय आम्ही. हा बघा पॅगोडाचा आतमधला व्ह्यू. हे मिरर वगैरे लावलेत, काच वगैरे लावलेत, लाईट्स वगैरे. हा एंट्री आहे. जो बाहेरून आपण पॅगोडा बघतो ना त्याचा आतून हा स्ट्रक्चर आहे, असा बनवण्यात आलाय. आणि यामध्ये वन टाइमला आठ हजारपेक्षा पण जास्त स्टुडंट्स वगैरे बसू शकतात, एवढा मोठा आहे, खूप स्पेस आहे. हे बघा आतमध्ये लोक बसलेले आहेत आणि हे इथं काच लावलेले आहेत. हे सगळे काच आहेत, हे सगळे काच लावलेत जेणेकरून आतमध्ये त्यांना आवाज नको जायला, डिस्टर्ब नको व्हायला. आणि हा वरती धम्मचक्र बघा, हा बघा धम्मचक्र आहे वरती गोल्डन मध्ये. आणि त्याच्या खाली हे सगळे आहेत आतमध्ये बसलेले.
सात मुख्य द्वार आहेत आतमध्ये येण्यासाठी.
हे बघा पॅगोडामधून बाहेर आलं ना की हे समोरच एक रंगभूमी दिसते. ही आहे रंगभूमी जिथे पाणी वगैरे वाहतोय. आणि इकडे बघा धम्मचक्र आहे, धम्मचक्र प्रवर्तन. हा एक सुंदर आहे. इकडे हा स्पेस बघा, खूप मोठा स्पेस आहे, जाम भारी वाटतोय, एकदम ओपन प्लेस मध्ये आहोत.
हा आहे उत्तर पॅगोडा आणि अपोजिटला आहे दक्षिण पॅगोडा.
खूप लोक येतात बघण्यासाठी इथे, व्हिजिट करायला खूप लोक येतात लांबून लांबून. आणि एकदम शांती आहे, यापेक्षा जास्त शांती आतमध्ये आहे. किती भारी बनवलं बघा ना, ही डिझाईन बघा ना, एकदम एकदम सुंदर आहे, कलर वगैरे एकदम ओके मध्ये दिसतोय. हे बघा इकडे एक छोटासा इकडे पण स्ट्रक्चर आहे, इकडे गार्डन.
खूप भारी वाटतं, खूप भारी. पॅगोडा म्हणजे एकदम कलाकृती आहे, बाहेर देशात आल्यासारखं वाटतं एकदम. हा आहे अशोक स्तंभ आणि इकडे गार्डन आहे छोट्या मुलांसाठी. हा बघा गुरुजी निवास, म्हणजे राहण्यासाठी इथे रूम आहेत. आणि हा स्ट्रक्चर बघा किती मस्त बनवलंय, एकदम बाहेर आल्यासारखं वाटतंय. हे बघा सुंदर असा पॅगोडाच्या समोर हा व्ह्यू बघा, एकदम ग्रीनरी आहे आणि मस्त गार हवा येते. हा आहे आपला पॅगोडा. हा व्ह्यू बघा ना यार, काय दिसतोय ना एकदम झकास.
हे बघून आहे ना असं वाटतं मलेशिया, थायलंड अशा ठिकाणी आलोय आपण, जे आपण मूवीजमध्ये बघतो ना सेम आहे.
हा आहे दक्षिण पॅगोडा एक छोटासा, आणि त्या साईडला एक आहे उत्तर पॅगोडा. दोन छोटे पॅगोडा आहेत.
हा आहे छोटासा फूड प्लाझा मम्मी, आणि ही आहे घंटा अटारी, वाजवत नाही आहे त्याला ॲक्च्युली.
इथे बघू शकता गौतम बुद्धांच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत चित्रकला लावण्यात आलेली आहे आणि यामधूनच आपण बघू शकतो त्यांचा जन्म, त्यानंतर त्यांची मृत्यू झाली, सर्व प्रकारचं लावलेलं आहे इथे.
ह्या बनवलेल्या पेंटिंग आहेत, पण तुम्ही जेव्हा समोर बघाल ना तर एकदम भारी दिसतात, एकदम भारी म्हणजे एकदम भारी रिअल वाटतात. हे आहे तथागत गौतम बुद्ध.
आणि इथे आतमध्ये कॅन्टीन आहे खाण्यापिण्यासाठी, फूड प्लाझा म्हणून. आणि इकडे विपासना केली जाते.
हे आहे पहिली एकोणीसशे शहात्तरमधील कलाकृती. त्यानंतर हा दुसरा स्ट्रक्चर जो की दोन हजार सातमध्ये बनवलेला आहे, आणि त्यानंतर हा लास्ट म्हणजे आत्ता प्रेझेंट जो की दोन हजार नऊमध्ये बनवण्यात आला आहे, हा प्रेझेंटमधला आहे.
हे आहे कॅन्टीन.
इथे भरपूर काही खाण्यासाठी भेटतं. हे बघा, जेव्हा आपण एक्झिट होण्यासाठी येतो तर या शॉपमधून आपल्याला एक्झिट व्हायला लागतं.
आणि इथे भरपूर काही आहे घेण्यासाठी, वस्तू वगैरे आहेत, गौतम बुद्धांचे छोटे छोटे मूर्ती आहेत आणि खूप भारी वाटतं हे बघायला. आलेले मेंबर ना खरेदी पण करतात.
चला तो मित्रांनो, आम्ही आलो तो पॅगोडा बघण्यासाठी आणि आता पॅगोडा बघून झालोय. तुम्ही पण बघितलं असेल, खूप अं, सुंदर बनवण्यात आलेला आहे आणि एकदम बोटिंग नेण्यासाठी तर एक ॲडव्हेंचर टाईप असतो. आणि आता सहाचा शेवटचा टाईम असतो, सहा नंतर इथे बोट अं, बंद असते. आणि आता तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला कसा वाटला पॅगोडा बघून नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.